नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा YouTube channel Junnar onion export. मित्रांनो, आज तारीख आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि मी आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे. आज जुन्नर बाजारात मागील बाजारच्या तुलनेत आवक थोडीशी कमी दिसत आहे. सरासरी कांदा भाव दहा ते तेरा रुपये तर गोला सुपर कांदा पंधरा ते अठरा रुपयेपर्यंत निघताना दिसत आहे. बाजारात सर्व प्रकारचे माल दाखल झालेले आहे. गुलटा, गुलटी, गोला कांदा, सुपर कांदा, बदले कांदे, पण कांद्यांमध्ये क्वालिटी एवढी चांगली राहिलेली दिसून येत नाही. आज मार्केटमध्ये पुन्हा तीच स्थिती आहे. जे कांद्याची क्वालिटी, साईज आणि रंग चांगला आहे त्याला चांगला भाव भेटताना आपल्याला दिसत आहे. तर चला मित्रांनो, आज कोणत्या मालाला जास्त भाव मिळत मिळत आहे, कोणत्या वक्कलला जास्त मागणी आहे आणि आजचा संपूर्ण लिलाव कसा चालू आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि शेतकरी बांधवांनो, जर अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला मिळतील कांद्याचे बाजारभावाचे ताजे अपडेट्स आणि लाईव्ह लिलावचे व्हिडिओ. धन्यवाद. जय शिवराय.
एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये तीन वार. जीपी मार्क शंभर एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये तीन वार. मांढरे साई मार्क एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये तीन वार. आणि जीपी मार्क साठ पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, पाच रुपये, सहा रुपये, एकशे दहा रुपये तीन वार. पण जीपी मार्क किती? वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये,
हा साडेतीन सचिन
चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये डी मार्क. बोला ना.
अरे आठशे कोणला आहे?
एकच आहे.
जिप्पी
बस बस. दहा अकरा बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये झेड.
साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद रुपये डी मार्क. हे याला टाक. काय मार्क काय नाही गणेश पांडे. शंभर रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, सात रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, एकशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये तीन वार. किती मार्क? एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये तीन वार. काय जीपी मार्क? साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट, सत्तर रुपये, सत्तर रुपये तीन वार. एस के टी मार्क. शंभर रुपये, एकशे पाच, दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस रुपये, एकशे एकवीस रुपये पिशवी कर. बावीस रुपये, तेवीस, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये तीन वार. हा, याला टाक. काही मार्क? शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये तीन वार. याला टाक. किती मार्क?
बस बाबा बाबा इकडे या, इकडे या, कॅमेरा समोर कुठे येता?
एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये तीन वार. याला एस के टी मार्क पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एस के टी दहा अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये झेड, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये जर एस के टी.
शंभर रुपये, एकशे दहा रुपये, अकरा बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, सतरा अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये. किती जर आहे? सव्वीस रुपये, एकशे तीस रुपये. हा अकरा बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये झेड. तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, पंचावन्न रुपये एस के टी. साठ रुपये, सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये. पिशवी कसं इकडे? ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, पाच रुपये, सहा रुपये, एकशे दहा रुपये तीनवार. पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये तीनवार. याच्यामध्ये टाक. अं, हा मार्क गणेश लावला, गणेश मार्क. तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये तीनवार एस के टी. एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये करे एस के टी. तिकडे जरा उजेड थोडा तुषार, तिकडे इकडे. एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा अठरा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये तीनवार. साई मार्क. हा अकरा बारा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये झेड. पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये तीनवार एम मार्क. टाक नाही. तीस चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये. डी मार याला टाक.